नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र हो, कांदा हा ग्रामीण भागात शेतकऱ्याचं अर्थकारण फिरवतो. 90 ते 100 दिवस अतोनात मेहनत आणि एकरी 1 ते 1.25 लाख रुपये भांडवल खर्च करून शेतकरी कांदा पिकवतो, परंतु शेतकऱ्याचं भांडवल सुद्धा आता त्या ठिकाणी फिटत नाही, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. यातच कांदा लागवड क्षेत्रामध्ये मग त्यामध्ये त्या ठिकाणी नाशिक जिल्हा असेल, अहिल्यानगर आणि पुणे या तीन जिल्ह्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेला असून शेती पिकांचं आणि चाळीतल्या कांद्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अक्षरशः नवीन जी कांद्याची लागवड झाली होती डोंगर क्षेत्रामध्ये, यासोबतच त्या ठिकाणी जुना जो कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला होता आणि या ज्या चाळी होत्या त्या नदीच्या कडेला होत्या, तर अशा चाळींचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि असं असताना कांदा बाजारभाव वाढीच्या बाबतीत दोन नवीन अपडेट त्या ठिकाणी आलेले आहेत. या नेमके अपडेट काय आहेत व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, कांदा हा भारतीय खाद्य संस्कृतीमधला एक महत्त्वाचा पदार्थ. अगदी लोकल लेवल ते कॉर्पोरेट जगतामधील लोक कांद्याचं सेवन अगदी आवडीने करतात. परंतु असं सगळं असताना कांदा उत्पादक शेतकरी आता प्रचंड हताश झालेला आहे, कारण कांद्याला जवळपास त्या ठिकाणी 1000 ते 1100 रुपये प्रति किलो या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव भेटत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये साध्या चहाची किंमत सुद्धा त्या ठिकाणी 10 रुपये आहे, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला त्या ठिकाणी 10 रुपये एवढाही दर त्या ठिकाणी आता मिळत नाही. त्यामुळे शेतकरी हा प्रचंड हवालदिल झाला आहे आणि शेतकऱ्याचं भांडवल सुद्धा त्या ठिकाणी निघत नाहीये. पहा शेतकरी मित्रांनो, असं सगळं असताना जे काय कांद्याचे दर आहेत ते नेमकी त्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा याचं गणित, सोबतच त्या ठिकाणी लागवडीचं क्षेत्र किती आहे, आयात कशी आहे, निर्यातीचं धोरण नेमकं सरकारचं कसं आहे आणि सरकारचं कांद्याबाबत त्या ठिकाणी धोरण सकारात्मक असणं हे फार त्या ठिकाणी दरवाढीसाठी गरजेचं आहे. आणि अशाच त्या ठिकाणी दोन महत्त्वाच्या अपडेट त्या ठिकाणी आलेल्या आहेत, ज्यामुळं कांद्याचे भाव त्या ठिकाणी 2 ते 3 रुपयांनी वाढू शकतात. पहा अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे त्यामधील जी काय पहिली अपडेट आहे ती पहिली अपडेट अतिशय महत्त्वाची आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप आनंददायी आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता जो काय बांगलादेश आहे, जो आपला प्रमुख ग्राहक आहे, आता बांगलादेशातील जे काय प्रमुख आयातदार आहेत तर तेथील सरकारला त्यांनी आज एक पत्र लिहिलं आणि या पत्रामध्ये त्यांनी म्हटलंय की आपल्याकडे यावर्षी कांद्याचं पीक हे चांगलं आलं होतं. आता येणारे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यामध्ये आपल्याला कांद्याची गरज ही त्या ठिकाणी भासू शकते. आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये भारत सरकार ही कांद्याची त्या ठिकाणी भारत सरकारला त्या ठिकाणी काळजी असते. या 3 महिन्यामध्ये भारत सरकार एकतर त्या ठिकाणी दरवाढीच्या भावनेने त्या ठिकाणी एकतर कांद्यावरती शुल्क तरी लावतं किंवा कांद्याची निर्यात बंदी तरी करतं. त्यामुळे आपल्याला भारताकडून त्यावेळेस त्या ठिकाणी कांदा मिळणार नाही आणि इतर देशांकडून आपल्याला जर कांदा जर घ्यायचा जर ठरला तर तो त्या ठिकाणी आपल्याला जहाजाने आणावा लागतो आणि त्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये खर्च येतो आणि हे आपल्याला परवडणार नाही. त्यामुळे आता बांगलादेश सरकारने आम्हाला कांदा आयातीची परवानगी द्यावी, जेणेकरून आम्ही भारताकडून कांदा त्या ठिकाणी आयात करू शकतो, अशा आशयाचं एक पत्र बांगलादेशातील जे काय आयातदार आहे त्यांनी त्या ठिकाणी सरकारला दिलेलं आहे.
त्यामुळं त्यांनी त्यामध्ये म्हटलं आहे की जानेवारीपर्यंत आपल्याकडील नवीन कांदा हा उपलब्ध होत नाही, त्यामुळे आम्हाला परवानगी द्या. तर त्या ठिकाणी आता काही दिवसामध्ये बांगलादेशकडून आता हा महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे की भारताचा जो काही कांदा आहे किंवा भारताकडून पुन्हा एकदा त्या ठिकाणी बांगलादेशसाठी निर्यात ही त्या ठिकाणी 100% सुरू होणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये दुसरी काय सकारात्मक बातमी आहे ती म्हणजे त्या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा जो काय ग्राहक आहे आपला तो म्हणजे त्या ठिकाणी दुबई. आता दुबईमध्ये सुद्धा भारताचा कांदा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खाल्ला जातो. आता दुबईमध्ये सुद्धा भारताचे जो काही कांदा आहे त्याचे भाव त्या ठिकाणी 20 ते 21 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी आले होते. परंतु आता एक दिलासादायक बातमी की 2 ते 3 रुपयांनी जवळपास 24 ते 25 रुपयाच्या आसपास जो काही कांदा आहे तो आपला त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. म्हणजे भावामध्ये त्या ठिकाणी दुबईच्या भावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आता सुधारणा झालेली आहे. त्यामुळं परकीय चलन जे काय आहे तर परकीय चलन थोड्या प्रमाणात का होईना त्या ठिकाणी आता वाढणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, तर ह्या दोन अतिशय सकारात्मक बातम्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडी का होईना त्या ठिकाणी वाढ होऊ शकते आणि शेतकऱ्याला दिलासा हा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला आज काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत सबस्क्राईब करा तरकारी एक्सप्रेस.